भिंतींना तडे, तुटलेले पत्रे ही दृश्य आहेत Beed तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या शाळेची. प्राथमिक आणि माध्यमिक विभागाच्या मिळून तब्बल पाचशे पेक्षा अधिक शाळा आहेत. या शाळांमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना जीव मुठीत घेऊन शिक्षणाचे धडे गिरवावे लागतायत. अनेक शाळांमध्ये दोनशे तीनशे विद्यार्थी संख्या असली तरी वर्गखोल्या पुरेशा नसल्यानं दोन तीन वर्गाच्या विद्यार्थ्यांना एकत्र बसावं लागतंय. तर मध्यंतरी आष्टी तालुक्यातल्या एका शाळेमध्ये पत्र्याचे शेड कोसळून तीन विद्यार्थी जखमी झाले होते. मात्र त्यानंतरही जिल्हा परिषद प्रशासनानं कोणतीही कारवाई केलेली नाही. वर्गखोल्यांअभावी विद्यार्थ्यांना शाळेच्या आवारात झाडाखाली बसून शिकावं लागतंय.
पाऊस आल्यानंतर सगळं गळतं, गुडघे इतकं पाणी साचतं, मुलांना बसायला जागा नसते. आम्ही दोन वर्ग एकत्र करतो. खरी दुरुस्ती आम्हाला गरज आहे आणि खासदार फंडातून आमच्या शाळेचं नाव नाही.
याच्या बाबतीत तुम्ही काही निवेदन वगैरे दिलं?
हो, निवेदन दिले, ठराव दिला. युडायस मध्ये दरवेळेस मोठी दुरुस्ती देतो आम्ही, तरी आम्हाला येत नाही.
पावसाळ्याच्या दिवसात पत्रे तुटलेले असल्यानं वर्गात पाणी गळतं, त्यामुळे त्याच परिस्थितीत शिकावं लागत असल्याची खंत विद्यार्थ्यांनी व्यक्त केली आहे.
पावसाच्या वेळी आम्हाला खूप त्रास होतो. वर्गातून खाली पाणी गळते, आम्हाला वहीवर पाणी गिरते, आम्हाला लिहिता येत नाही, काहीच करता येत नाही. आम्हाला एवढीच अपेक्षा आहे की आमची शाळा छान व्हावी.
शाळा दुरुस्तीबाबत अनेकदा निवेदन देऊनही जिल्हा परिषद प्रशासन निधी देत नसल्याचा आरोप होतोय.
आमच्या शाळेला एकोणीसशे बासष्टमध्ये शाळा तयार झालेली, तोपासून त्या शाळा जुन्याच आहे. ह्याच्या अगोदर माजी सरपंच बी इथंच आहेत, त्यांनी बरेच वेळा असं जि जिल्हा परिषदला निवेदन दिले, आम्ही बी दिलेत, पण जिल्हा परिषदने त्याला काय बा कारण दुरुस्त करून चालणार नाही का. आणि आम्हाला अशी अपेक्षा आहे झी चोवीस तास बी की बाबा जर तुम्ही पाठपुरावा केला तर आम्हाला शाळेची इमारत नवीन मिळेल.
राज्याचं ग्रामविकास खातं सांभाळणाऱ्या पंकजा मुंडे यांच्याच Beed जिल्ह्यात जिल्हा परिषद शाळांची अशी दुरावस्था झाली आहे. त्यामुळे याकडे पालकमंत्री आणि सरकार लक्ष देणार का हाच सवाल आहे. Laxmikant Ruikar, Zee Media, Beed.